हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत चव्वेचाळीस साईजचं कटोरी ब्लाऊज कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते. आणि आता चव्वेचाळीस साईजचं मी इथं ब्लाऊजचं माप घेतलेलं आहे. हे मी ब्लाऊजवरती माप घेतलेलं आहे चव्वेचाळीस साईजचं. तुम्ही जर अंगावरती घेतलं असेल तर कटिंग करताना मात्र इथं तुम्हाला सेहेचाळीस साईजचं कटिंग करावं लागेल. पण मी हे ब्लाऊजवर चव्वेचाळीसचं घेतलेलं आहे. अंगावर घेतलं तर लुजिंग देणं गरजेचं असतं, म्हणजेच प्रत्येक ठिकाणी जिथे कंबर छाती तिथे अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन वाढवून घ्यायचं ज्यावेळेस तुम्ही अंगावर माप घेता तेव्हा. आता मी इथं टोटल उंची घेतलेली आहे पंधरा इंच उंची आहे आणि एक इंच त्यामध्ये मी ॲड करून टोटल आपण सोळा इंचावर मार्किंग करायचं आहे, कारण शिलाईनंतर खालच्या बाजूने अर्धा इंच आणि वरच्या बाजूने अर्धा इंच कमी होतं. आणि डबल साईज डबल फोल्डेड मी इथं पेपर घेतलेला आहे आणि ह्याला फोल्ड करून घेतल्यानंतर व्यवस्थित आपण सोळा इंचावरती मार्किंग करायचं आहे. चौदा प्लस एक इंच शिलाई मार्जिन ॲड करून सोळा इंचावरती मार्किंग करून घेतलं आहे. दोन्ही दोन्ही बाजूला मार्किंग करते मी, म्हणजेच लाईन आपली सरळ यावी म्हणून. आता ही लाईन सरळ आखून घ्यायची आहे. आता इथे आपण घेणार आहोत शोल्डर. तर शोल्डर इथे टोटल शोल्डर आहे साडे चौदा इंच, तर त्याचा हाफ होतो सव्वा सात इंच. पण इथे डीप नेक बनवणार आहे मी. तर डीप नेक बनवायचं म्हणल्यावरती आपण जेवढं अर्धा इंच अर्ध शोल्डर येतं त्यामधून एक किंवा दीड इंच मायनस करायचं, ते डिपेंड राहतं तुमच्या गळ्यावरती. तर मला इथे नऊ इंच तयार गळा हवा आहे, तर मग मला इथे दीड इंच मायनस करावं लागेल किंवा तुम्ही सव्वा इंचही मायनस करू शकता, पण मी इथे दीड इंच मायनस करणार आहे. हे जर केलं नाही तर शोल्डर शंभर टक्के उतरतं, म्हणून डीप नेक बनवताना शोल्डर उतरू नाही यासाठी जे अर्ध शोल्डर येतं त्यामधून दीड इंच किंवा सव्वा इंच तुम्ही मायनस करणं हे कंपल्सरी आहे. आता मी इथं दीड इंच मायनस करणार आहे आणि मग इथे शोल्डर टाकणार आहे. तर सव्वा सातमधून दीड इंच मायनस केल्यानंतर इथं शोल्डर येतं पावणे सहा इंच, पावणे सहा इंचावर मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर हीच लाईन मी सरळ खालीही एक पॉईंट देऊन घेते, का तर जो आपण आर्मोल घेणार आहे त्याची लाईन मागे पुढे होऊ नये म्हणून मी फक्त पॉईंट देऊन घेतलेला आहे. आणि आर्मोल आपण घेणार आहोत इथे चव्वेचाळीस साईज चेस्टसाठी साडेसहा इंच, तर साडेसहा इंचावर मार्किंग केल्यानंतर ही लाईनही आपण सरळ आखून घ्यायची आहे. आता आपण टाकूया चेस्ट. तर चव्वेचाळीस साईज चेस्टचा चौथा भाग होतो अकरा इंच. आता हे मेजरमेंट कसं काढायचं, नवीन मैत्रिणी असताल आणि कॅल्क्युलेशन येत नसेल तर तुम्ही जर असा टेप पकडून घ्यायचा आहे चव्वेचाळीस साईजवरती आणि ह्याला डबल फोल्ड करायचं आहे.
हे पहा चव्वेचाळीस आणि आता याला एकदा डबल फोल्ड केल्यानंतर त्याचा अर्धा येईल आपला बावीस, म्हणजे आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, अर्धा नाही तर चार भाग करायचे, म्हणजेच हा टेप आहे चार वेळा फोल्ड करायचा. आणि आता आपलं टोटल माप एक पासून स्टार्टिंग करायचं तर किती येतं आहे इथे तुम्ही पाहू शकता अकरा इंच हे आपलं मेजरमेंट येतं आहे. हे पहा अकरा इंचावरती आता आपल्याला चेस्ट साईजचं मार्किंग करायचं आहे. तर आपण घेणार आहोत चव्वेचाळीस साईज छातीचा चौथा भाग म्हणजे अकरा इंच. पण जर अंगावर माप घेतलं तर तुम्ही ते अर्धा इंच लुजिंग देऊन साडे अकरा इंच छातीचं माप घ्यायचं असेल घ्यायचं, पण कधी ज्यावेळेस तुम्ही अंगावर माप घेतलेलं असेल त्यावेळेस. इथं मी तयार ब्लाऊजवर माप घेतलेलं आहे म्हणून फक्त अकरा इंच घेतला आहे. आणि पुढे जसं आपण रेग्युलर जी दीड इंच शिलाई मार्जिन घेतो ती घेतलेली आहे. तुम्ही जर इथे फक्त सव्वा इंचच घेत असाल तर तुम्ही सव्वा इंचही शिलाई मार्जिन घेऊ शकता, पण मी प्रत्येक ब्लाऊजला दीड इंचाचं शिलाई मार्जिन घेते. आता चेस्ट झाल्यानंतर कंबर, कंबर इथे आहे अडोतीस इंच, अडोतीसचा चौथा किती होतो तर साडेनऊ इंच. पण नवीन मैत्रिणींना ही सोपी पद्धत सांगते. काय करायचं आहे, डबल आपण जसं अगोदर केलं छातीचा चौथा भाग काढताना त्याच पद्धतीने कमरेचाही चौथा भाग काढताना अशा पद्धतीने फोर टाईम टेप फोल्ड केला तर किती येतं साडेनऊ इंच. तर मी इथे साडेनऊ इंच आणि जर तुम्ही अंगावर माप घेतलेलं असेल तर तुम्ही दहा इंच घ्यायचं आहे, पण जर ब्लाऊजवर घेतलं असेल तर साडेनऊ घ्यायचं आहे. तर साडेनऊ इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर एक इंच घेणार आहोत आपण टक्ससाठी, जो आपण बॅक साईडला टक्स टाकतो त्यासाठी एक इंच आणि पुढे घेणार आहोत दीड इंचाचं, जसं वरती घेतलं तसं शिलाई मार्जिन. आणि आता ही शिलाई मार्जिनच्या लाईन पण आपण आधी आपण आखून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने आता पूर्ण ब्लाऊजचं बॉडी चार्ट तयार झालेला आहे. तर त्यानंतर आपण घेणार आहोत आता आर्महोल डाऊन करणार आहोत. तर डीप नेक आहे, आर्महोल डाऊन करून घ्यायचे. तर त्यासाठी जे काही आपला आर्महोल आलेला आहे त्याला अर्धा इंच गळ्याच्या बाजूकडून डाऊन करायचा आहे. तर मी ते अर्धा इंचावरती मार्किंग करते आणि ही लाईन डाऊन करून आखून घेते. आता फ्रंट आर्महोल आणि बॅक आर्महोलचा शेप देताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. फ्रंट आर्महोलचा शेप आपण जे डाऊन केलेल्या भागापासून एक इंच आणि डाऊन केलेल्या भागापासून पाऊण इंच असं डॉट देऊन घ्यायचे. आता आर्महोलला शेप देताना जो शोल्डर आहे त्याचं मध्य काढायचं, सॉरी आर्महोलचा मध्य काढायचा आहे आणि जे आपलं तयार माप आहे अकरा इंचापर्यंत त्याचाही मध्य काढायचा आहे आणि या मध्यापासूनच हा शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला फ्रंट आर्महोलचा शेप.
सेप देताना खूप काळजीपूर्वक इथं फ्रंट आर्महोलचा सेप द्यायचा आहे. त्यानंतर आपण देणार आहोत बॅक आर्महोलचा सेप. तर बॅक आर्महोल फ्रंट आर्महोलपासून पुढे पाऊण इंचावरती द्यायचा आहे. आता बॅक आर्महोलचा सेप देताना मात्र अगोदरची जी लाईन होती त्या लाईनपासूनच द्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा सेप घ्यायचा आहे. आता इकडे मात्र फिटिंगच्या बाजूकडून आपण क्वार्टर इंच डाऊन करणार आहोत. हे पहा, क्वार्टर इंच डाऊन केलं. हे कशासाठी, तर हे डाऊन केल्यानंतर तुम्ही जी ब्लाऊजला फिटिंग करताना ती खूप सुंदर येते. ब्लाऊज फिटिंगला खरंच खूप छान बसतो. तुम्ही ही ट्रिक्स एकदा वापरून बघा. आता आर्महोल झाल्यानंतर आपण करणार आहोत गळा. आता मी इथे गळ्याची रुंदी घेणार आहे अडीच इंच, पण त्याआधी आपण शोल्डर डाऊन करून घ्यायचा आहे अर्धा इंचावरती. तर अर्धा इंच मी गळ्याच्या बाजूकडून घेतलेला आहे आणि ती लाईन आखून घेतल्यानंतर इथे मी गळ्याची रुंदी देते अडीच इंच. हेवी साईज चेस्ट आहे म्हणून तुम्ही कमी साईजसाठी दोन सव्वा दोन घेऊ शकता. खालच्या बाजूनेही मी गळ्याची उंची घेतली आहे टोटल सात इंच, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून साडेसात इंच उंची घेतल्यानंतर खालच्या बाजूनेही अडीच इंच घेतलं आहे आणि हा नॉर्मल असा रेग्युलर असं गळ्याला जसा सेप देऊन घेतो त्या पद्धतीने सेप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी खालच्या बाजूने तीन इंच, या बाजूनेही तीन इंच घेते आणि या तीन इंचावरती आता मी मार्किंग करून घेणार आहे अशा पद्धतीने. आता आपण घेणार आहोत कटोरी. कटोरी तर टोटल माझी साडेसहा इंच तयार आहे. तर मी साडेसहा इंचावरतीच जिथे क्रॉसपट्टीची लाईन आखलेली आहे त्यावरती मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर अंदाजे एक मी सरळवरती लाईन आखून घेतली. त्यानंतर शोल्डरच्या बाजूकडून घ्यायचा आहे अडीच इंच आणि गळ्याच्या बाजूकडून घ्यायचा आहे एक इंच. आता हे जे तिन्ही पॉईंट आहेत ते अशा पद्धतीने जुळवून घ्यायचेत आणि नॉर्मल असा गोल शेप देऊन घ्यायचा आहे जसा कटोरीला देतो तसा. ही झाली साडेसहा इंचाची तयार कटोरी. आता आपण इथे क्रॉसपट्टीला जो काही आकार देतो तो देणार आहोत. पाऊण इंचावरती इकडे घेतलेला आहे आणि पट्टीला अडीच इंच आतल्या बाजूने आणि वरती पाऊण इंच आणि हा मी शेप देऊन घेतलेला आहे. ही झाली आपली कटोरी तयार. म्हणजे ही मेन कटोरी. अजून आपल्याला कटोरी वाढवायची आहे, ती मी नंतर तुम्हाला पेपर पॅटर्नवर दाखवते. अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊजचं ड्राफ्टिंग करून झालेलं आहे. आता हे मी सगळ्यात आधी कट करून घेते. आपण पहिल्यांदा शोल्डर डाऊन केलेला भाग कट केला आणि मग बॅक आर्महोल कट करून घेतल्यानंतर आपण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही सगळ्यात आधी वेगवेगळे करून घेऊया.
आता पार्ट वेगळे केल्यानंतर आपण बॅक पार्टवरती आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. बॅक पार्टचा गळा अडीच इंच रुंदी होती, त्याच पद्धतीने आपण अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे. गळा खोली घेणार आहोत इथे साडेनऊ इंच, कारण तयार नऊ इंच आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचे आणि नऊ साडेनऊ इंचावरती मार्किंग करायचे. आता मी इथे जरा गळा रुंदून घेणार आहे, तर साडेतीन इंच गळा खालच्या बाजूने रुंदी घेतलेली आहे. त्याने काय होतं की जरा गळ्याला सेप व्यवस्थित येतो, म्हणजे गळा रुंदला जातो थोडक्यात, त्यासाठी मी साडेतीन इंच घेतलेला आहे. तुम्हाला जर रुंदून नको हवे असेल तर तुम्ही अडीच इंच घेऊ शकता. त्यानंतर इथं दीड इंच एक मार्किंग केलं आहे कमरेच्या बाजूकडून आणि हे मार्जिन म्हणजे शिलाई मार्जिन सोडून उरलेला जो भाग आहे त्याचा मध्य काढायचा आहे आणि त्या मध्यावरूनच आपण ब्लाऊजचे जे बॅक टक्स येतात ते टाकतो. तर इथं चार इंच मी बॅक टक्सची उंची घेतलेली आहे आणि दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच म्हणजेच आपण जे एक इंच मार्जिन सोडलेलं असतं ते इथे मी घेते आणि हा टक्स आपला चार इंचावरती येईल. अशा पद्धतीने बॅक पार्टचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. आता आपण फ्रंट पार्टमध्ये काय चेंज होतात ते पाहूयात. तर आता फ्रंट पार्टमध्ये सगळ्यात आधी आपण करणार आहोत फ्रंट आर्मोलचं कटिंग. तर फ्रंट आर्मोलचं कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण क्रॉस पट्टी आणि कटोरी वेगवेगळी करून घेणार आहोत. इथे फ्रंट आर्मोल कट केल्यानंतर सगळ्यात आधी मी क्रॉस पट्टी कट करून घेते. आता इथे आपण फ्रंट फ्रंटचा गळाही कट केलेला नाही, तर सगळ्यात आधी फ्रंट पार्टचा गळा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कटोरी, जसं मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीने मी इथे कटोरी कट करून घेतलेली आहे. आता ही कटोरी कट केल्यानंतर फ्रंट पार्ट तुमचा या पद्धतीने दिसेल. आता फ्रंट पार्ट अशा पद्धतीने दिसल्यानंतर आपल्याला इथे कटोरी आणि क्रॉस पट्टी दोन्ही वाढवून घ्यायचं असतं. तर क्रॉस पट्टी का वाढवून वाढवून घ्यायची, ज्यावेळेस आपण क्रॉस पट्टी जोडतो ह्याला वरच्या पार्टला म्हणजे योक पट्टीला आणि क्रॉस पट्टी जोडतो तर तिथे आपण थोडक्यात अर्धा इंच किंवा क्वार्टर इंच घेतो आणि खालच्या बाजूनही एक दोन्ही पट्टी एकमेकांना जोडताना क्वार्टर इंच म्हणजे जवळजवळ अर्धा इंच मार्जिन कमी पडतं. आणि मग बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की आमचा बॅक आर्मोल तर ठीक आहे किंवा बॅक बॅक आर्मोल कमी पडतो किंवा मग फ्रंट आर्मोल कमी पडतो. तर हे होऊ नये म्हणून काय करायचं, तर क्रॉस पट्टी इथं खालच्या बाजूने अशा पद्धतीने अर्धा इंच वाढवून घ्यायची. इथे अर्धा इंच वाढवायची म्हणजेच फ्रंट पार्ट मध्ये कमी पडत नाही आणि बॅक पार्टही मोठा होत नाही. म्हणजेच ते मार्जिन जे आपण शिलाईमध्ये जातं ते इथं वाढवून घेतल्यानंतर शिल शिवल्यानंतर बरोबर दोन्ही पार्ट एकसारखे होतात. आता हे झाल्यानंतर आपण घेणार आहोत कटोरी वाढवून. तर कटोरी वाढवून घेतानाही आपण इथे पेपरवरती दुसरा पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती मी कटोरी आहे तशी ठेवली आणि आहे तशी इथे कटोरीला चारही बाजूने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे मार्किंग करून झाल्यानंतर आपण कटोरीला सेंटरला फोल्ड करायचे आणि सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. आता या सेंटर पॉईंटपासून खालच्या बाजूने आपण दीड इंच वाढवायचे. आता इथं बऱ्याच मैत्रिणी कन्फ्युजन होतील की काही जणी सव्वा इंचच वाढवतात, पण मी इथे दीड इंच वाढवते. माझी ही पद्धत आहे. तुम्ही जर सव्वा इंच वाढवत असाल तर इथे दीडच्या ऐवजी तुम्ही सव्वा इंच घेऊ शकता आणि बाकी प्रोसेस जशी आहे तशीच तुम्ही करू शकता. आता मी इथे खालच्या बाजूने दीड इंच आणि दोन्ही बाजूने दीड दीड इंच, म्हणजे बॅक बाजूने आणि फ्रंट बाजूने दीड दीड इंच मार्जिन वाढवून घेतलं आणि त्यानंतर हे तिन्ही पॉईंट अशा पद्धतीने जुळवून घ्यायचेत. आता वरच्या बाजूने जिथं आपण कटोरी योगपट्टीला जोडणार आहे तिथं आपण क्वार्टर इंच मार्जिन वाढवून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने इथं क्वार्टर इंच मार्जिन वाढवून घ्यायचे, म्हणजे वरच्या बाजूनही क-, आपली कटोरी कमी पडणार नाही आणि अशा पद्धतीने व्यवस्थित कटोरीला गोल शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपण जिथे हुकपट्टी आयपट्टी लावतो तिथेही क्वार्टर इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि तिथेही अशा पद्धतीने ही पॉईंट जोडून घ्यायच्यात. इतकी सिंपल कटोरी कटिंग आहे. तर मैत्रिणींनो, इथं कटोरीचंही पूर्ण ड्राफ्टिंग आणि कटिंग करून झालेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण चव्वेचाळीस साईजचं कटोरीचं मी तुम्हाला ड्राफ्टिंग आणि कटिंग या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा समजलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला यात काही समजलं नसेल, तुमच्या काही शंका असतील तर त्याही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आता अजून एक महत्त्वाचा पॉईंट, इथं आपण रेग्युलर प्रत्येक ब्लाऊजला अडीचच इंचाचा टक्स घेतो, पण इथं हेवी साईज आहे तर इथे पावणे तीन इंचाचा टक्स घ्यायचा आहे. म्हणजेच आपण खाली दीड इंच वाढवलेलं असतं आणि वरती सव्वा इंच घ्यायचं, म्हणजेच पावणे तीन इंचाचा हा जो टक्स पॉईंट येईल तो, आणि रेग्युलर आपण जसं दीड दीड इंच वाढवलं आहे दोन्ही साईडनं पफसाठी ते मार्जिन घ्यायचे आणि हा टक्स अशा पद्धतीने दिसेल आणि ही लाईन जी आहे ती पावणे तीन इंचाची टक्स उंची. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या नवीन मैत्रिणीलाही शेअर करा. आणि जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तेही कमेंट करून सांगा किंवा तुमच्या नवीन काही सजेशन असतील तर त्याही कमेंट करून सांगा. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.